श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय।
मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. श्रीराम. हे मना, तुझ्याकडे नेहमी धाडस, धैर्य असायला हवे आणि कोणी नावे ठेवली तरीही ती सोसायची ताकद असायला हवी. आपण नेहमी नम्र भाषेत बोलावे आणि तसे बोलून लोकांचे समाधान करावे. कोणत्याही गोष्टीचा मोह धरू नकोस, कशाचाही रागराग करू नकोस, कोणाचा द्वेष करू नकोस, असं याआधी समर्थ आपल्याला सांगत आहेत. पण मग वागायचं कसं नक्की, हा प्रश्न पडतो ना. आपण चांगलं वागायचं हे खरं आणि पटलं ना. कोणीही कसेही वागले तर याचं उत्तरही सोपं आहे. आपल्याला त्यांचं वागणं पटलं नाही तरीही आपण शांतच राहून गप्प बसायचं. मनाची ताकद कमी होऊ द्यायची नाही. महाभारतातली गोष्ट माहीत आहे का? युधिष्ठिर आपल्या भावांसह इंद्रप्रस्थी राज्य करीत असतो. प्रजाही सुखी असते, पण कौरवांना, विशेष करून दुर्योधन, दुःशासन आणि शकुनी मामा यांना मात्र ते सहन होत नव्हते. कसंही करून पांडवांचे राज्य बळकवायचेच असा वाईट विचार त्यांनी केला. राजा युधिष्ठिराला द्यूत सारीपाटासारखा एक खेळ खेळण्यासाठी या असा निरोप कौरव देतात. हा कौरवांचा काहीतरी डाव आहे, द्यूत खेळायला नको असे सर्वांनी सांगूनही युधिष्ठिरांनी ते निमंत्रण स्वीकारले. द्यूतात पांडव सर्व गमावून बसले आणि त्यांना वनवासात जाऊन राहावे लागले. खरे तर कौरवांचा हा डाव चुकीचा, अन्यायकारक होता, पण सर्व पांडवांनी नाईलाजाने परंतु शांत मनाने स्वीकारला. ते वनवासात राहावयास गेले, परंतु तेथे ते शांत बसले नाहीत. आपली विद्या, ते जे गदायुद्ध, धनुर्धारी विद्या द्रोणाचार्यांकडून शिकले होते, तिचा सराव केला. अर्जुनाने काही नवी अस्त्र मिळवली आणि नंतर झालेल्या युद्धात कौरवांचा पराभव झाला. म्हणजेच द्यूतप्रसंगी जरी पांडवांवर अन्याय झाला तरीही वेळ प्रसंग पाहून त्यांनी ते सहन केले आणि योग्य वेळ आल्यावर त्याचा बदला घेतला. तसंच आपल्याशी कोणी वाईट वागलं, शाळेत ग्राउंडवर भांडण झालं किंवा आपलं बरोबर असतानाही कधी कधी आई बाबा शाळेत टीचर ओरडले तर लगेच काही उलट न बोलता त्यांचा राग शांत झाल्यावर खरं काय ते सांगितलं चालेल ना. जय जय रघुवीर समर्थ.